श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की घट कसे उठवावे किंवा योग्य पद्धतीने आपण जी घटस्थापना केलेली आहे तिचे योग्य पद्धतीने जे घट आहेत तर ते कसे उठवायचे आणि त्याचं विसर्जन कसं करायचं आहे तेच आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये जय मादुर्गे अवश्य लिहा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, तुमच्या घरामध्ये जशी परंपरा असेल त्या परंपरेनुसार काही ठिकाणी नवमीला घट उठवले जातात तर काही ठिकाणी दसरा म्हणजे विजयादशमीला जे घट आहेत तर ते उठवले जातात. ज्यांनी नवीन घटस्थापना केलेले आहेत म्हणजे पहिल्यांदाच घटस्थापना केलेली आहे त्यांनी दसऱ्याच्या दिवशीच जे घट आहेत तर ते उठवायचे आहेत. यानंतर बघा, नवमी ही यावर्षी तीस सप्टेंबरला आलेली आहेत, त्यामुळे पहाटेपासून म्हणजे सकाळी पहाटेपासून ते सकाळी अकरा वाजेपर्यंत तुम्ही नवमीच्या दिवशीसुद्धा जे घट उठवायचे आहेत तर ते उठवू शकतात. तसेच दसऱ्याच्या दिवशीसुद्धा तुम्ही जे घट आहेत तर ते उठवू शकता. तर बघा, दसरा हा साडेतीन मुहूर्तांपैकी एक असल्यामुळे हा दिवससुद्धा अतिशय चांगला आणि शुभ मानला जातो. त्यामुळे तुम्ही दसऱ्याच्या दिवशीसुद्धा विजय मुहूर्तावरती दुपारी दोन वाजून सत्तावीस मिनिटांपासून ते तीन वाजून चौदा चौदा मिनिटांपर्यंत जे घट उठवायचे आहेत तर ते तुम्ही या दिवशी उठवू शकतात. तर घट उठवण्याच्या दिवशी सकाळी तुम्हाला लवकर उठायचे आहे, स्वच्छ स्नान करून स्वच्छ कपडे घालायचे आहेत, नित्यकर्म उरकून देवाची पूजा करून नऊ दिवस देवांना स्नान घातलेले नसल्यामुळे देवांना स्वच्छ स्नान घालून नवीन वस्त्रा नवीन वस्त्रावर त्यांना स्थापन करायचं आहे देवांना. यानंतर घट उठवण्यापूर्वी तुम्ही देवीची आणि घटांची पूजा करायची आहे. देवीला आणि घटाला हळदी कुंकू व्हायचे आहे, धूप दीप ओवाळून घ्यायचे आहेत, मंत्र आणि आरती म्हणायचे आहेत आपल्याला. सर्व मांगल मांगल्य हा देवीचा जो मंत्र आहे किंवा नवार्ण मंत्र आहे तर तो तुम्हाला म्हणायचा आहे. आणि गणप या अगोदर तुम्हाला गणपतीची आरती करून नंतरच तुम्हाला देवीची आरती करायची आहे. आणि यानंतर या दिवशी महानैवेद्य दाखवावा. बऱ्याच ठिकाणी पुरणपोळीचा नैवेद्य बनवतात. तुमच्याकडे जशी पद्धत असेल तर तुम्ही त्या पद्धतीने नैवेद्य बनवून तिथे देवीला दाखवायचं आहे. यानंतर हात जोडून आपण देवीला क्षमा प्रार्थना करावी की हे देवी आई, माझ्याकडून आमच्या परिवाराकडून काही चूक भूल झाली असेल तर मोठ्या मनाने माफ करा आणि तुझा आशीर्वाद आमच्या कुटुंबावर नेहमी असू दे. घट हलवण्यापूर्वी तळी भरली जाते. पाच पुरुषांनी धरून ही तळी उचलायची असते. तळी उचलताना कुलदेवी कुलदेवीचा जयघोष आपल्याला करायचा आहे. देवीचा जयघोष करूनच आपल्याला पुरुषांनी पाच बोटांनी हा जो घट आहे तर तो उठवावा, म्हणजेच उगलेले धान्य उपटायचे आहे आणि तिथेच ते देवाला वाहायचे आहेत. यानंतर घटावर जो नारळ आहे तर तो लगेच फोडून प्रसाद म्हणून घट उठवण्यासाठी आलेल्या पुरुषांना किंवा मुलांना तो द्यायचा आहे. घटात टाकलेले नाणे आणि सुपारी घेऊन तिचे त्या सुपारीचे आपल्याला तुकडे करून घ्यायचे आहेत आणि पान सुपारीसोबत पुरुषांना किंवा मुलांना ते खायला द्यायचे आहेत. विसर्जन कसे करायचे आहे तर घर उठल्यानंतर त्याच दिवशी तसेच ते घट उठवलेलं आहे तर तसेच ठेवायचे आहेत आणि दसऱ्याच्या दुसऱ्या दिवशी आपल्याला योग्य पद्धतीने त्याचे विसर्जन करायचे आहेत.
हे उपटलेले धन घरात देवांना व्हायचे असते. पुरुष मंडळी दसऱ्याच्या दिवशी टोपीला टोपी घालून येतात तेव्हा आपण त्यांचं औक्षण करतो, त्यावेळेस त्या टोपीवरती आपल्याला हे द उगवलेले धान्य जे आहे तर ते त्यांच्या टोपीवरती लावतात आणि स्त्रिया केसांमध्ये सुद्धा हे धान्य जे आहे तर ते दसऱ्याच्या दिवशी माळतात. हे धन वाहत्या पाण्यामध्ये, शेतामध्ये किंवा गावातील निर्माल्य, आपले एखादी विहीर असेल म्हणा, ज्या ठिकाणी निर्माल्य असेल त्या ठिकाणी तुम्ही ते टाकू शकतात. नऊ दिवसाचे निर्माल्य, माळ, फुलं, पाणी सर्व याच दिवशी आपण निर्माल्यामध्ये घटासोबत विसर्जन करावे. बघा, कलशामध्ये जे पाणी असतं तर आंब्याच्या पानाने ते कलशातलं पाणी आपण घरात सर्वत्र शिंपडावं. हे पाणी खूप पवित्र असतं, त्यामुळे घरात सुख, समृद्धी, संपत्ती येते. तसंच घरात सकारात्मक ऊर्जाही येते. कलशातील पाणी सर्व सर्वात अगोदर आपण आपल्या स्वयंपाकघरात शिंपडावं, त्यानंतर बाकीचं घर आणि मुख्य प्रवेशद्वारावरतीही हे पाणी शिंपडावं. हे पवित्र जल बाथरूम किंवा टॉयलेट अपवित्र ठिकाणी स्थळी हे पाणी शिंपडलं जाणार नाही याची काळजी घ्यावी. तसेच उरलेलं पाणी आपण आपल्या तुळशीमध्ये टाकून देऊ शकतो किंवा निर्माल्यामध्ये आपण जे धन उगलेलं आहे तर धान्य तर त्याच्यासोबत आपण ते टाकून देऊ शकतो. तसेच घ कलशामध्ये जे नाणं आहेत तर ते नाणं आपण आपल्या तिजोरीत किंवा पर्समध्ये ठेवावं, त्यामुळे धनवृद्धी होते असं म्हणतात. तसंच कामकाजात प्रगती होते. जीवनातील जीवनात कधीही पैशांची कमतरता भासत नाहीत असं म्हटलं जातं. आणि नंतर आपण जे बाकीचं राहिलेलं सामान जे आहे तर ते आपण निर्माल्यामध्ये सोडून द्यायचं आहे. तर त्यामध्ये थोडंसं जे उरलेलं धान्य आहे तर ते आपण आपल्या पर्समध्ये देखील ठेवू शकतात. त्यामुळे दुर्गे मातेची कृपा कायम आपल्यावरती राहते. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.